श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला जर नेहमी पैशाची कमतरता भासत असेल, पैसा तुमच्याकडे येतो परंतु तो पैसा टिकत नसेल, कारण बघा प्रत्येकजण मेहनत आणि कष्ट करत असतो आपल्या घराच्या सुखासाठी, घरात कोणत्याही प्रकारची अडचणी संकटे येऊ नयेत यासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु आलेला पैसा आपल्याकडे टिकत नसेल तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष देखील असू शकतो. झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही तर त्याचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, घरात सुख समृद्धीसुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण, याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुले येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानासारखा असतो म्हणून याला गोकर्ण असे म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. म्हणजे शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने घरात धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. म्हणजे आपण जी काही मेहनत करतो, कष्ट करतो, तर त्याच्या जोडीला हे झाड आहे तर ते देखील आपण लावलं तर आपल्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची देखील साथ मिळेल. तर निळ्या रंगाचे गोकर्णाची वेल जशी वाढली जाते तशी घरात समृद्धी येते असं मानलं जातं. म्हणजे पैशाची संबंधित समस्यासुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णाच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते असंही म्हटलं जातं. शनिदेवाच्या पूजेमध्ये निळी गोकर्णीची फूल अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्याच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुले अर्पण करायची आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार असं सांगितले आहे की ज्यांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते त्यांनी सोमवारी वाहत्या नदीमध्ये गोकर्णाचे 5 फुले ही अर्पण करायची आहेत. यामुळे जे काही धनासंदर्भात, पैशासंदर्भात ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होत आहे. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये जर तुम्हाला अडचणी येत असतील, तसे तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये नेहमी तुम्हाला तोटा होत असेल, नुकसान होत असेल तर गोकर्णाच्या फुलाचं मूळ हे तुम्हाला निळ्या कपड्यामध्ये बांधून व्यवसायाच्या ठिकाणी लावायचं आहे.
त्यामुळे व्यवसायात प्रगती होईल आणि व्यवसायात नफासुद्धा वाढेल. तसेच नवीन नोकरीसाठी तुम्ही जर मुलाखतीसाठी जाणार असाल त्यापूर्वी खिशामध्ये गोकर्णीचं एक फूल ठेवा, नक्कीच तुम्हाला लाभ होईल. तसेच गोकर्णाचे झाड, हे झाड कोणत्या दिशेला लावावे हे देखील थोडक्यात पाहू. लावायची हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्या मधली दिशा, या दिशेला निळा गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो. तसेच हे रोप कोणत्या दिवशी लावायला हवं? अर्थातच याला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळा गोकर्ण लावू शकता. तर गोकर्णाचे रोप जर आपल्या घरी असेल तर 3 चुका करू नयेत, त्यामुळे उलट परिणामही होऊ शकतात. म्हणून गोकर्ण सर्व घरात असेल तर कोणत्या 3 चुका करायच्या नाहीत ते देखील आपण थोडक्यात पाहूया. म्हणजे बघा, वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेले प्रत्येक वस्तू महत्त्वाची असते. इतकंच नाही तर आपल्या घराच्या बागेत किंवा घराच्या आत उगवलेल्या झाडांचा वास्तुशास्त्राशी थेट संबंध असतो. असे मानले जाते की घरामध्ये काही झाडं लावल्याने आणि त्याची चांगली वाढ केल्याने घरात सुख शांती येते आणि ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा देखील देतात. एवढंच नाही तर या रोपांमुळे घरात धनलक्ष्मीचं आगमनही होते. असे मानले जाते आपल्या घरात जर गोकर्णाचे रोप असेल तर 3 चुका करणे टाळायचे आहे, जे या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. गोकर्णाच्या रोपाला आपल्या चांगल्या नशिबाचे प्रतीक मानले जातात. म्हणजे बघा, वास्तुशास्त्रानुसार निळ्या रंगाचे वेल घरी वाढली की घरात धनाची प्राप्ती होते असं म्हणतात. कारण वास्तूमध्ये असं मानलं जातं की जर गोकर्णाचे रोप त्यांच्या विशिष्ट ठिकाणी ठेवले नाही तर त्याची नकारात्मकता परिणाम ही दिसून येतात, ज्यामुळे आपली झोप खराब होणे आणि विनाकारण समस्या उद्भवणे यासारख्या गोष्टी घडून येतात. त्यातली पहिली चूक जी अनेकजण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकर्णाची वेल सुंदर दिसते म्हणून ती घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये लावतात. वास्तूनुसार हे चुकीचं म्हटलं जातं. जर तुम्ही सुद्धा गोकर्णाचे रोप आपल्या घराच्या बेडरूमजवळ किंवा जर आपल्या खिडकीमध्ये लावत असाल तर ते देखील चुकीचं मानलं आहे. तर लगेचच त्याचं स्थान बदला. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपे लावून चांगलं असलं तरी देखील वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये किंवा बेडरूमच्या खिडकीमध्ये गोकर्णाचे रोप कधीही लावू नये किंवा त्याच्या आजूबाजूला ठेवल्याने फायद्याऐवजी तोटा होऊ शकतो. तसेच बघा, दुसरी चूक देखील आपल्याकडे नकळत होत असते ती म्हणजे गोकर्णाचं रोप हे कधीही सुकलेलं नसावं, कोमजलेलं नसावं. कारण असं म्हणतात की सुकलेलं झाड आपण जर लावलं तर आपल्याला अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकतं. कारण सुकलेल्या गोकर्णाच्या रोपामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. शिवाय सुकलेली किंवा कोमजलेली गोकर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जात नाही. म्हणून जर आपल्या घरामध्ये सुद्धा गोकर्णाचं वेल असेल तर त्याची नियमित काळजी घ्यावी. काही कारणाने ही झाडं सुकली तर ती ताबडतोब काढून टाकावी. याचबरोबर असं मानलं जातं की गोकर्णाचं फूल घरामध्ये आनंद दर्शवतात. असं मानलं जातं की ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरात नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात असते तिथे त्याचे फूल कधीच येत नाही. परंतु या वनस्पतीच्या वेळीतून फुले सहज उगवल्यास ते आपल्या नशीब पालटू शकतात आणि घरात सुखसमृद्धी आणतात. त्यानंतर तिसरी चूक जी गोकर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरात जर गोकर्णाचा वेल असेल, जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल किंवा मद्यपान करत असाल तर अशा वेळी तुम्ही ह्या झाडाला स्पर्श करायचा नाही, कारण हा झाड खूप पवित्र आहे. आणि जर आपल्या घरात गोकर्णाचे रोप लावला असेल आणि त्याच वेळी मांस आणि मद्य सेवन करून तर आपण त्याला स्पर्श केला तर त्यामुळे आपल्याला अनेक समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर असं मानलं जातं की जर आपल्या घरात गोकर्णाचे रोप असेल आणि आपण या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतीचा हा अपमान करण्यासारखा आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या तीन चुक्या व्यतिरिक्त गोकर्णाचे रोप जर आपल्या घरात असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणे सुद्धा टाळावे. असं मानलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकर्णाचे रोप जर आपल्या घरी असेल तर ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळेस स्पर्श केला तर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावणे आणि रात्री या रोपाला चुकूनही पाणी देऊ नये. वास्तूमध्ये स्नानगृह हे ऊर्जेचा निचरा करण्याचं ठिकाण बनलं जातात. त्यामुळे गोकर्णाचे रोप या भागांपासून दूर ठेवणे महत्त्वाचं आहे किंवा बाथरूमजवळ गोकर्णाचे रोप ठेवल्याने आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकर्णाची वनस्पती लिव्हिंग रूम किंवा अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी. चैतन्यवाढीस प्रोत्साहन देणारी जागा निवडावी. शिवाय घराच्या अंगणात गोकर्णाचे रोप लावणे खूप शुभ मानले जातात. गोकर्णाचे दोन प्रकार आहेत. एकाला निळी फुले येतात आणि दुसऱ्याला पांढरी फुले येतात. निळ्या रंगाच्या गोकर्णाचे झाड हे सहज उपलब्ध होतात, या दोनपैकी कोणतेही गोकर्णाचे रोप घरी आणावीत आणि घरात लावावी. हे गोकर्णाचे रोप आपल्याला घरी असल्याने घरात सुख आणि समृद्धी नांदते. मात्र त्याची रोप लावतानाही विशेष काळजी घ्यावी. हे एक पूजनीय वनस्पती मानली जाते. म्हणजे धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखली जातात. गोकर्ण धान्याची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचा वातावरण राहतो. घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असंही मानले जातात. त्यामुळे सर्व काम व्यवस्थित होतात. गोकर्ण सर्व ही एक अतिशय मोहक वनस्पती मानली जाते. हे रोप ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, ऐश्वर हे प्राप्त होत असते. सुसंवाद वाढतो. म्हणून तर तुम्ही ते योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी लावलं नाही तर त्याऐवजी तोटेही होऊ शकतात आणि जीवनात नकारात्मक परिणामही होऊ शकतात. म्हणून आपल्या घरात गोकर्णाचे रोप लावण्यापूर्वी वास्तुतत्वांच्या काळजीपूर्वक विचार करणेही आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.